तुमच्या बाबतीत असं होतं का की कामं बघितल्यानंतर मग तुमचे डोके दुखायला लागतात? माझ्या बाबतीत असं होतं कधी कधी की कामं बघितल्यानंतर मला असं वाटतं की कामं करू की नको करू, आत्ता करू नंतर करू, करता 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 मग जशी जशी ती कामं मी करायला घेते त्यानंतर मग मला थोडंसं मोटिवेशन मिळतं आणि मग ते काम मी संपवते. सो हीच माझी ट्रिक आहे कामं पटापट संपवण्याची. आता मला खूप कंटाळा आलेला आहे इतका सगळा पसारा आवरण्याचा, पण तरी पण आता मी सुरुवात करणार आहे. कसं होतं, एक काम आपण हातामध्ये घेतलं तर त्याच्यामध्ये 5 मिनटं दिले तर हळूहळू कसा आपला वेळ निघून जातो सगळी कामं आवरण्यामध्ये आपल्यालाच कळत नाही. आणि तीच सुरुवात आहे. मी स्वतःला मोटिवेट करत आहे की ॲटलिस्ट स्टार्ट तर कर, आणि तेच खूप महत्त्वाचं असतं. स्टार्ट केलं की बाकी सगळं होऊन जातं, पण ते स्टार्ट होईपर्यंतचं जो पिरियड आहे ना, जो कंटाळा आहे किंवा जो थकवा आहे किंवा जी चालढकल आहे ना, ती मेन ब्रेक करणं गरजेचं असतं. आणि आता ती मी ब्रेक करत आहे. छान आता टीव्हीवरती गाणी लावणार आहे आणि सगळी कामं आवरून घेणार आहे. कारण संध्याकाळची कामं जी रात्रीची कामं आहेत ती रात्रीच झाली पाहिजे. जर ती रात्री झाली नाही तर मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावरती तो पसारा ते सगळं बघून मग वातावरण पूर्ण आपलं दिवसभराचं खराब होऊन जाणं, कारण जशी सकाळ तसा दिवस, मग ते पूर्ण वातावरण खराब होऊन जातं. म्हणून शक्यतो मी रात्रीचं रात्रीच आवरण्याचा प्रयत्न करते. मी आता स्वतःला मोटिवेट करत आहे कामं करण्यासाठी आणि आता मी कामं करायला सुरुवात करत आहे आणि कॅमेरा सेट करते आणि तुम्हाला दाखवते की मी ही कामं कशी पटापट करत आहे. चला तर मग माझं संध्याकाळचं रुटीन बघूयात आपण. रोज रात्रीची कामं ना ही शक्यतो माझी शौर्याचे पप्पा जेव्हा त्याला खाली घेऊन जातात एक तासभर, तेव्हाच ही सगळी कामं माझी व्यवस्थित होतात. दिवसभरापासून पडलेली सगळी भांडी आणि सगळा घरभर असलेला पसारा, शौर्याच्या खेळण्यांचा पसारा, सुकलेले कपडे, त्यांच्या घड्या मारणं, सगळं काही जागच्या जागी व्यवस्थित ठेवणं, भांडी जर असतील तर मग ती भांडी मशीनला लावणं किंवा सुकलेली भांडी परत ट्रॉलीमध्ये लावणं, हे सगळं करण्याचा हाच माझा एक तास असतो आणि हाच माझा मी टाईम आहे खरं तर. आज बालदिवसनिमित्त आमच्या बिल्डिंगमध्ये सगळ्या लहान मुलांची आम्ही पार्टी ठेवली होती आणि त्यासाठी मी बनवला होता लिंबू ज्यूस विथ चिया सीड आणि फ्रेंच फ्राईज. इतका डब्बा भरून मी लिंबू ज्यूस बनवलेला आणि त्यातला आता थोडासा राहिलेला आहे. मी पहिल्यांदा इतक्या जास्ती प्रमाणामध्ये लिंबू ज्यूस बनवला, त्यामुळे किती लिंबू पिळायचे, किती साखर टाकायची आहे, किती पाणी टाकायचं आहे याचा गोंधळ करता करता हा एकदम परफेक्ट बनलेला.
सगळ्यांना तो खूप आवडला आणि आता थोडा राहिलेला आहे तो मी घोटघोट करून कामं करण्याकरता पिते. आता एरवी जेव्हा मी लिंबू ज्यूस बनवते, तुम्ही बघितलं असेल माझ्या लास्ट व्लॉगमध्ये की मी हनी टाकते आणि गरम पाण्यामध्ये पिते. घरी बनवते तेव्हा साखर शक्यतो टाकतच नाही, म्हणजे लिंबू ज्यूसमध्ये मी फक्त आणि फक्त हनीच टाकते. शौर्यालासुद्धा मी असाच लिंबू ज्यूस बनवून देत असते. आणि गरम पाण्यामध्ये का, तर कारण थंडी असतेच पुण्यामध्ये, 12ही महिने थंड वातावरण असतं, त्यामुळे घशाला आराम म्हणून गरम पाणीच मी पिते आणि ज्यूस वगैरे गरम पाण्यामध्येच बनवते. आणि शौर्यालाही मी लिंबू ज्यूस दिवसातून एकदा देतेच, कारण त्याचं शरीर हायड्रेटेड राहावं, कारण लहान बाळांना पाणी पिण्यासाठी खूप नाटक करतात आणि त्यात जर पाणी थंड असेल तर मग झालं. म्हणून शौर्याला गरम पाणी देण्यासाठी मी वेगळ्या वेगळ्या बॉटल्स वापरते, त्याला अशा प्रकारचे ज्यूस बनवून देते, म्हणजे त्याचं शरीर हायड्रेटेड राहतं. मला ना किचन ओटा असा रात्री स्वच्छ नाही केला ना तर झोपच लागत नाही. असं वाटतं काहीतरी आपलं राहिलेलं आहे. शक्य तितकं मी किचन ओटा स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करते, कारण किचन ओट्यावरती थोडं पण पाणी सांडलेलं असेल, काही खरकाटं असेल ना तर झुरळं होतात. आणि खरं सांगू ना तर मग सकाळी उठल्यानंतर आपल्याला प्रसन्न पण नाही वाटत आणि काम करू नाही वाटत आणि लक्ष्मी पण आपल्या घरामध्ये टिकत नाही. आता काम करायचा कंटाळा कोणाला नाही येत, सगळ्यांनाच येतो, मलासुद्धा येतो, मी पण माणूसच आहे. आणि खरंच आपण इतक्या सगळ्या गोष्टी दिवसभरामध्ये करत असतो ना, आपलं ऑफिसचं काम, आपला बिझनेस असेल तर त्याची कामं, लहान बाळं, त्यांचं रुटीन, आपलं रुटीन, खाणं पिणं, प्रत्येकाच्या आवडीनिवडी, घर आवरणं, घर स्वच्छ ठेवणं, घरामध्ये काय आहे नाही आहे ते बघणं, रोजचं जेवण बनवणं, जेवणाला भाजी काय बनवायची तो एक मोठा प्रश्न. सो आपण बायका इतक्या सगळ्या गोष्टी करत असतो ना दिवसभरामध्ये, आपण कंटिन्यू ना कामच करत असतो मला असं वाटतं. कारण आपण शांत जरी बसलेलो असू ना तरी आपल्या डोक्यामध्ये हेच विचार असतात, आज काय भाजी बनवायची, उद्या काय भाजी बनवायची, हे राहिलं का, ते करायचं होतं ते राहिलं का. काही ना काही घराबद्दल आपल्या डोक्यामध्ये विचार चालूच असतात, आपल्या मुलांबद्दल, आपल्या नवऱ्याबद्दल, त्यांना काही कमी पडतंय का, त्यांच्यासाठी काय अजून चांगलं करता येईल की ते खुश होतील.
घर कसं छान अजून करता येईल, काही ना काही आपल्या डोक्यामध्ये हे विचार चालूच असतात. शांतता काही आपल्या बायकांना नसतेच, म्हणून ना कंटाळा येणं हे खूप साहजिक आहे. आणि आला ना कंटाळा तर काही हरकत नाही, आपल्या आवडीचं गाणं लावायचं. काम तर कोणाला चुकणार आहे का, करायचंच आहे. आज नाही केलं तर ते उद्या सकाळी करायचं आहे, उद्या सकाळी नाही केलं तर संध्याकाळी करायचं आहे, करायचं तर आहेच.
आता जरी माझ्याकडे रोबोट असला तरीसुद्धा झाडू हा मारायलाच लागतो हाताने, कारण खेळण्या आणि काही गोष्टी अशा पडलेल्या असतात, शौर्याने ठेवलेल्या असतात की त्यांना रोबोट नाही क्लीन करू शकत. सो खेळण्या वगैरे अशा सगळ्या गोष्टी व्यवस्थित उचलून झाडू मारायलाच लागतो, एकदा तरी दिवसातून व्यवस्थित क्लीन करायलाच लागतं. चला.
आता झाडू मारताना ना या अशा सगळ्या वस्तू उचलायला लागतात आणि जागच्या जागी ठेवायला लागतात. त्यातच मला वाटतं एक तास आपला निघून जातो. झाडू मारायला 5 मिनटं पण लागत नाही, पण ज्या वस्तू पडलेल्या असतात ना त्याच्यामुळे इतका टाईम जातो. ठीक आहे, आता शौर्य लहान आहे त्यामुळे हा सगळा पसारा आता घरात असणारच आहे. तुम्ही माझं पहाटे 4 ते सकाळी 10पर्यंतचं रुटीन पाहिलंच असेल. तर माझं हे पहाटे 4चं जे रुटीन आहे ना त्याच्यामध्ये मी ज्या गोष्टी करते, जसं की मेडिटेशन, देवपूजा, रांगोळी काढणे, परत शांत बसून राहणे, या सगळ्या गोष्टी मला करण्यासाठी खरंच घर स्वच्छ लागतं. कारण हे सगळं मी तेव्हाच करू शकते जेव्हा घरामध्ये आधीच झाडू मारलेला असेल, सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवलेल्या असतील, घर स्वच्छ असेल. जर किचन ओट्यावरती पसारा असेल, हॉलमध्ये पसारा असेल, तर मग सकाळी उठून मी त्या गोष्टी नाही करू शकत. आणि तो इतका शांततेचा वेळ असतो, ब्रह्ममुहूर्त, ज्या वेळेला आपण जास्तीत जास्त गोष्टी छानपैकी मॅनिफेस्ट करू शकतो, ग्रॅटिट्यूड फील करू शकतो, छान मेडिटेशन करू शकतो. मी क्लायंटला छानपैकी रेकी हिलिंग पाठवू शकते, स्वतः रेकी हिलिंग घेऊ शकते.
सो या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, तर मग त्यासाठी मला घर रात्री स्वच्छ करून ठेवावं लागतं. आता खूप लोक हा प्रश्न विचारतायत की रोज पहाटे तू 4 वाजता उठतेस का? तर ऑलमोस्ट मी पहाटे 4 वाजता उठतेच. फक्त माझं प्रत्येक दिवसाचं रुटीन वेगळं असतं, कारण डब्बा असेल तर मग माझी कामं थोडी वेगळी असतात. डब्बा नसेल तर मग त्या वेळेमध्ये मी व्हिडिओ एडिट करणे किंवा मग स्टोरीज टाकणे इंस्टाग्रामवरती किंवा माझं जे काही हिलिंगचं काम आहे ते करणे, त्या सगळ्या गोष्टी चालू असतात. पण ऑलमोस्ट प्रत्येक दिवशी मी पहाटे 4 ते 5च्या दरम्यान उठूनच जाते, स्वतःची हिलिंग करून घेते, कारण तोच एक टाईम आहे जो मी माझ्या सगळ्या आवडीच्या गोष्टी करण्यासाठी स्वतःला देऊ शकते. कारण एकदा शौर्य उठला की मग पूर्ण दिवस माझा त्याच्या पाठीमागे जातो. तो फक्त शाळेमध्ये जातो आणि दुपारी झोपला एखाद्या दिवशी तर तेवढा वेळ मला मिळतो, नाही तर बाकीचा पूर्ण दिवस माझा त्याच्यासोबत असतो. म्हणूनच मी जास्तीत जास्त प्रयत्न करते की लवकर उठून माझ्या सगळ्या गोष्टी तेव्हा करून घेईल शांतपणे आणि बाकी वेळेमध्ये मग मी त्याला माझा एक क्वालिटी टाईम व्यवस्थितपणे देऊ शकेल आणि माझी पण चिडचिड नाही होणार की मी त्याला वेळ नाही दिला.
You are best, you are doing best आणि तुझ्यासारखं छान तूच करत आहेस, तू खूप छान करत आहेस, तू अशीच करत राहा, मी तुझ्यासोबत आहे, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. Thank you, thank you, thank you.
चला, आत्ता माझा फेस वॉश करून झालेला आहे, रात्रीचा ब्रश करून झालेला आहे, भांडी मशीनला लावली, किचन ओटा आवरला, लादी झाडून घेतलेला आहे, सगळा पसारा आवरलेला आहे, कपडे जे वरती पडलेले होते त्यांच्या घड्या मारून झालेल्या आहेत आणि बऱ्यापैकी आता मी रिलॅक्स झालेली आहे. सो हा असतो माझा शेवटचा 1 तास रोजचा, जेव्हा शौर्य त्याच्या पप्पांसोबत खाली खेळायला जातो आणि त्या 1 तासामध्ये मला इतकी सगळी कामं आवरायची असतात. म्हणजे जेवण झाल्यानंतरची सगळी भांडी मशीनला लावणं, त्याच्यानंतर मग कपडे धुतलेले असतील त्यांच्या घड्या करणं, पसारा आवरणं, खेळण्या आवरणं. खेळण्यांचाच पसारा इतका असतो ना, लिटरली सांगते, ज्यांची लहान बाळ आहेत त्यांना माहिती असतील की ते उचलायलाच किती वेळ जातो. सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवणं आणि शौर्याच्या खेळण्या कमी, किचनमधल्या वस्तू जास्ती तो बाहेर काढतो.
सो त्याच्यानंतर मी थोडंसं 5-10 मिनटं बसते आणि फेसवॉश वगैरे झाल्यानंतर जरा फ्रेश वाटतं. मग ग्रॅटिट्यूड मी फील करते दिवसभरामध्ये ज्या ज्या गोष्टी माझ्यासोबत छान छान झालेल्या आहे आणि हनुमान चालिसा बोलते आणि खूप बरं वाटतं मला हे केल्यानंतर. असतो माझा रात्रीचा हा मी टाईम, तोच वर्क टाईम सगळ्यांचाच असा असणार आहे जसा माझा आहे. पण मला शौर्य खाली गेल्यानंतरच असा मी टाईम. अशी मी तुम्हाला बोलत होती की काम बघितल्यानंतर जो थकवा कंटाळा येतो ना आणि ते काम करू की नको चालढकल जी होते ना, ते काम सुरू होईपर्यंतचंच सगळं असतं. एकदा ते काम सुरू झालं ना की मग सगळं आपण चकाचक करून टाकतो. तो जो आहे ना ब्रेक बोलूयात ना, तो आपण एकदा तोडला ना की मग आपण सगळं करू शकतो स्त्रिया. सो चला, बोलता बोलता मला आता लक्षात आलेलं आहे की डॉक्टरांनी दिलेलं टॉनिक माझं घ्यायचं आजचं राहिलेलं आहे. आज होता चिल्ड्रन्स डे आणि आज धम्माल पार्टी होती आमच्या फ्लोअरवरती सगळ्या छोट्या छोट्या <laughs> मुलांची आणि त्याच्यामुळे स्वयंपाक इतका काही असेच करायची गरज नव्हती. आज झालं ॲक्च्युली काय की आज होता शौर्याच्या स्कूलमध्ये स्पोर्ट्स डे आणि तिथे मी गेली होती शौर्यसोबत आणि इतकं ऊन होतं त्या ग्राउंडमध्ये, इतकं ऊन होतं की माझं डोकं दुखायला लागलेलं आहे. अजूनही माझं डोकं दुखतं आहे, इतकं ऊन होतं. तर तिथे मी काही जास्ती वेळ थांबले नाही शौर्याला घेऊन, कारण कॅप वगैरे काहीच नेलं नव्हतं आणि इतकं ऊन होतं ना, त्याच्यामुळे खरंच खूप माझं डोकं दुखतं आहे. आणि शौर्य आज झोपला पण नाही दिवसभर. सो ज्या दिवशी शौर्य झोपत नाही ना दिवसभर, त्या दिवशी खरंच खूप एक्झॉस्टिंग दिवस असतो तो. आणि उद्या तर सॅटर्डे आणि संडे आहे, राहणार आहे. चला मी आता माझा सिरप घेऊन टाकते. टॉनिक बोलत होती इतका वेळ, टॉनिक लहानपणी बोलले जायचे. सो हे सिरप माझे घेत आहे मी. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत खूप प्रेम आणि धन्यवाद.